वडिलांच्या एका हातात बैलांचे कासरे, दुसरा हात मुलाने घट्ट पकडलेला. बाप लेक पुरातून मार्ग काढत जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. वडिलांनी मुलाचा हात अधिक घट्ट पकडला, मात्र हाताची पकड सुटली. मुलगा आणि बैल पाण्यात वाहून गेला. डोळ्यादेखत मुलगा वाहत असताना त्याला वाचवण्याचा प्रयत्न वडिलांनी केला, मात्र त्यात वडील अपयशी ठरले. चिमूर तालुक्यातील मजरा या गावात ही मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. समीर राणे वय वर्ष एकोणीस असं बेपत्ता असलेल्या मुलाचं नाव आहे. वाहून गेलेल्या मुलाचा शोध पोलीस विभाग करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात येणाऱ्या खडसंगी मजरा येथील वामन राणे, त्यांचा मुलगा समीर राणे हे बापलेक काल बुधवारी सकाळी शेतामध्ये गेले होते. दुपारी परिसरात आलेल्या जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला होता. शेतातील कामे आटोपून बापलेक सायंकाळी स परतत असताना चार वाजेच्या दरम्यान बैलजोडीसह ते घराकडे निघाले. नाल्यावरील असलेल्या बंधाऱ्यावरून जात असताना एका बैलाचा तोल गेला. बैल पाण्यात वाहू लागला. दोन्हीही बैलांचे कासरे एकमेकाला बांधून असलेल्याने दुसरा बैल सुद्धा पुरात ओढला जात होता. कासरे सोडवण्यासाठी बापलेक पुरात उतरले. पाण्याचा प्रवाह अधिक असल्यामुळे बैलासह बापलेक पुरात वाहू लागले.